नमस्कार, मी संदीप बेसरकर, Wani News 24 या मराठी न्यूज चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचे स्वागत करतो. वणी तालुक्यात अवैध रेती तस्करी होत असल्याची ओरड सर्व स्तरातून होत आहे. याबाबत अनेकांनी महसूल प्रशासनाकडे अवैध रेती तस्करी थांबवावी अशी मागणी केली, मात्र रेती तस्करीवर आळा बसताना दिसत नाही. वणी तालुक्यातील बेलोरा रेती घाट हा सध्या चर्चेचा विषय असून बेलोरा रेती घाटातून अवैध रेती तस्करी होत असल्याचे बोलले जात आहे. अंधाराचा फायदा घेत रात्रीला बेलोरा रेती घाटातून पोकलॅन मशीनद्वारे रेती उपसा करून तो इतरत्र हलविण्यात येतो अशी चर्चा आहे. असाच प्रकार 17 जानेवारी शनिवारला उघडकीस आला. शनिवार असल्याने शासकीय सुट्टी होती. या सुट्टीचा फायदा घेत रेती तस्करांनी बेलोरा रेती घाटातून रेतीने भरलेले वाहन परवाना घेऊन निघाले. बेलोरा ते यवतमाळ असा या वाहनाचा रेती परवाना होता. मात्र या वाहनातील रेती वणी शहरातील प्रगतीनगर परिसरात खाली होणार असल्याची माहिती महसूल विभागाच्या कर्मचाऱ्यांना मिळाली. महसूल विभागाच्या कर्मचाऱ्यांनी रेती भरलेल्या वाहनाची तपासणी केली. रेतीचा परवाना हा बेलोरा ते यवतमाळ असा आढळून आला. नियमानुसार ज्या ठिकाणचा परवाना असेल त्याच ठिकाणी रेती वाहतूक करावी लागते. मात्र ही रेती वणी येथे अवैधपणे खाली होणार होती. वणीचे तहसीलदार निखिल धुळधड यांनी महसूल कर्मचाऱ्यांना याबाबत चौकशी करण्याचे आदेश दिले आणि रेतीने भरलेले वाहन वणीचे तहसील कार्यालयासमोर जमा करण्यात आले. बेकायदेशीर रेती वाहन असल्याने महसूल प्रशासन यावर कारवाई करणार आहे. यामध्ये अवैधपणे रेती घाटातून वाहन चालत असल्याने वाहनावर लाख रुपयाचा दंड व गाडी मालकावर गुन्हा दाखल होऊ शकतो, तर बेलोरा रेती घाट मालकावरही कारवाई होऊन गुन्हा दाखल होऊ शकतो. आता यावर वणीचे कर्तव्य तत्पर तहसीलदार निखिल धुळधड काय कारवाई करतात हे येत्या दिवसात कळणार आहे.